आज फक्त पहलगाम हल्ल्याचाच नाही तर याआधी भारतात झालेल्या अनेक दहशतवादी कारवायांचा भारतीय लष्करानं बदला घेतला आहे. त्यासाठी भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांनी operation sindoor राबवलंय. यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीरमधील एकवीस दहशतवादी तळांवर हल्ला चढवला. त्यातील नऊ दहशतवादी अड्डे पूर्णपणे उद्ध्वस्त केलेत. यात शंभरहून अधिक दहशतवादी ठारही झालेत. तरी भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तान काय पावलं उचलू शकतो किंवा पाकिस्तान भारतावर पलटवार करेल का, असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला आहे. तर त्याचं उत्तर तूर्तास तरी नाही असंच म्हणावं लागेल, कारण त्यामागची कारणं मोठी आहेत. तीच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी हरिचंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. खून का बदला खून असंच ऑपरेशन सिंदूरबद्दल म्हणावं लागेल, कारण ज्या प बैसरन व्हॅलीत पर्यटक आनंद लुटत होते त्यांच्यावर बेछूट गोळीबार करत दहशतवाद्यांनी फक्त सव्वीस भारतीयाचाच नाही तर थेट भारताच्या आत्म्यावर हल्ला केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं. त्याचवेळी मोदींनी पाकिस्तानला घरात घुसून मारण्याचा इशारा देखील दिला होता. तरी आता डरपोक पाकिस्तान मात्र भारतावर पलटवार का करणार नाही यामागची कारणही तितकीच महत्त्वाची आहेत. पहिला महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानची गरिबी. कुठल्या तरी सुपर पॉवर देशाची साथ मिळेल तेव्हाच पाकिस्तान भारतावर पलटवार करण्याची हिंमत करेल. मात्र तुर्कीशिवाय अद्याप कोणत्याही देशानं पाकिस्तानच्या बाजूने आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली नाही. चीनने आधीच क्लिअर केलं आहे की आम्ही युद्धाचं समर्थन करणार नाही. चीनचे जिनपिंग यांना भारतासोबतचे संबंध मजबूत करायचे आहेत, त्यामुळे चीन पाकिस्तानला समर्थन देऊन भारताच्या विरोधात जाईल असे आता तरी वाटत नाही. अमेरिका देखील भारताच्या बाजूने विचार करण्याची हिंमत दाखवणार नाही. ब्रिटनही पाकला साथ देणार नाही. रशियाने देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जागतिक पातळीवर कोणताही देश पाकिस्तानच्या बाजूने उभा राहणार नसल्याने पाक भारताविरुद्ध युद्ध करेल अशी शक्यता अद्यापही तरी दिसत नाही. कारण भारताने या हल्ल्यानंतर स्पष्टपणे म्हटलं आहे की भारताचा हा लढा केवळ दहशतवाद आणि दहशतवाद्यांविरोधात आहे, पाकिस्तानी विरोधी नाही. त्यामुळे जागतिक स्तरावर भारताच्या विरोधात कोणताही देश जाण्याची हिंमत करणार नाही. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानचं होणारं नुकसान. जर दो दोन्ही देशात युद्ध झालंच तर सर्वात जास्त पाकिस्तानचं नुकसान होईल. याआधी पाकिस्तान कर्जाच्या ओझ्याखाली दडून गेला आहे. महागाईने पाकिस्तानचं कंबरडं मोडलं आहे. अशा परिस्थितीत पाक युद्धाचा विचार करेल असं मला देखील वाटत नाही. तिसरा महत्त्वाचं कारण म्हणजे पाककडे असलेली युद्ध सामग्री आणि सैन्य. पाकिस्तानकडे असलेली युद्ध सामग्री सामग्री आणि सैन्य पाकिस्तानमधील बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनखवा या प्रांतात पाकिस्तानी नागरिकांचा लष्कराबद्दल प्रचंड असंतोष आहे. पाकिस्तानी सैन्य तसेच पाकपेक्षा भारताकडे युद्ध सामग्री जास्त आहे. चौथा कारण म्हणजे अस्तित्व टिकवण्याचं आव्हान. कर्जाची गरज असतानाच पाकिस्तान सध्या पाकिस्तानमध्ये सध्या खायाचे वांदे आहेत. गरिबीच्या गर्तेत अडकलेल्या पाकिस्तानला जगात अस्तित्व टिकवण्याचं मोठं आव्हान आहे. त्यातच युद्धाची गोष्ट सोडा, आधी अर्थव्यवस्था चालू ठेवण्यासाठी पाकिस्तानवर भीक मागायची वेळ आली. याच पाकिस्तानवर आधीच कर्जाचा भला मोठा डोंगर उभा आहे. त्यातच पाकनं I am F म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांच्याकडे कर्ज मागितलं आहे. समजा पाकनं भारताच्या विरोधात वेगळी भूमिका घेतलीच तर I am F पाकिस्तानला जे कर्ज देण्याचा विचार करतंय ते संपूर्ण अर्थसहाय्य थांबवू शकतं. शेवटचं आणि पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानच्या नेतृत्वात अभाव. रविवारी रात्री पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पा माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेतली. यावेळी शरीफ यांनी शांत राहण्यातच पाकिस्तानचं हित असल्याचा सल्ला दिला. यावेळी पाकिस्तानी मंत्रिमंडळातील मंत्री आणि नेते यांना उलटसुलट वक्तव्य करण्यापासून रोखण्यासही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानचे जे मंत्री भारताविरोधात गरळ ओकताना दिसतायत ते फक्त काही काळापुरतंच असल्याचं दिसतंय. जागतिक पातळीवर देखील पाकिस्तानच्या तुलनेत भारत मजबूत परिस्थितीत आहे. अशावेळी पाक भारताविरोधात युद्ध पुकारेल असं मला तरी वाटत नाही. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.